Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. सासवडकरांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी, सिद्धेश्वर धरण झालंय ओव्हरफ्लो. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून पुरंदर तालुक्यातील कऱ्हा नदी पात्राच्या परिसरातील गराडे, कोडीत, चांबळी या भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतो आहे. या परिणामस्वरूप कऱ्हा नदीला पूर आलेला आहे. यामुळेच सासवड शहराचं संकटमोचन म्हणून ओळखलं जाणारं सिद्धेश्वर धरण ओव्हरफ्लो झालेलं आहे. टंचाई काळामध्ये सासवडचं सिद्धेश्वर धरण हे सासवडकरांसाठी पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणारं खरंच संकटमोचन म्हणून ओळखलं जाणारं छोटंसं धरण, हे धरण ओव्हरफ्लो झालेलं आहे. सध्या जर बघितलं तर याच सिद्धेश्वर धरण परिसरामध्ये पांडवकालीन अतिशय सुंदर असं सिद्धेश्वर मंदिर आहे. सध्या पाऊस चालू आहे. रिमझिम पडणारा पाऊस, हिरवागर्द शालू पांघरलेला सिद्धेश्वर मंदिराचा हिरवागार परिसर, त्यातच नदीपात्रामध्ये वाहणारं दुथडी भरून वाहणारं पाणी, यासोबत या निसर्गरम्य वातावरणामधला पक्ष्यांचा चिवचिवाट अतिशय अप्रतिम, विहंगम, विलोभनीय असं हे दृश्य आहे. एकंदरीतच काय की निसर्गरम्य वातावरणासोबतच आता एक आनंदाची बातमी देखील सासवडकरांसाठी आहे की सिद्धेश्वर धरण ओव्हरफ्लो झालेलं आहे. या सिद्धेश्वर धरण परिसर हा पर्यटकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे. धन्यवाद.